हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज सुट्टी आहे, मंगळवार आहे, गणपती बाप्पांचे आज जन्मदिवस आहे, चतुर्थी पण म्हणतात. तर गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या, गणपती बाप्पाच्या वाढदिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. चतुर्थी म्हणा किंवा वाढदिवस एकच आहे. सगळीकडे आमच्या तिकडे गणपती बाप्पांचं जिथं जिथं मंदिर आहे तिथं तिथं सगळ्यांना सगळीकडे डेकोरेशन आणि भंडारा वगैरे आहे. आणि माझे ब्लॉग कंटिन्यू होत नाही आहे, तर कारण आमचं मध्ये मध्ये काही ना काही काही ना काही असं काम वाढलेलंच आहे, त्याच्यामुळे ब्लॉगकडं काही लक्ष जात नाही आहे. आणि घर पण चेंज करायचं चालू आहे, तर सारखं घरं बघायला जातो आहे, तर जसं पाहिजे तसं काही भेटत नाही आहे, त्यामुळे ते एक डोक्यामध्ये टेन्शन आहे, त्यामुळे व्हिडिओकडे टेन्शन म्हणजे लक्ष जात नाही आहे. तर आता आम्ही चाललो आहे एका ठिकाणी घर बघायला. खूप ठिकाणी घरं बघितले पण असे आवडत नव्हते, जुने बांधकाम. तर बघू आता कसं भेटतं आहे, काय भेटतं आहे. आणि आता पण घर बघायला चाललो आहे आम्ही. तर कसं आहे काय आहे तिकडचं ते पण तुम्हाला मी घर आज स्पेशल घर कसं आहे ते पण तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवणार आहे. आणि आज काय काय करणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि तर प्रांजल पण रेडी झालेली आहे. तर आता चला जाऊया बाहेर. हे जे घर आहे हे आम्ही फायनल केलेलं आहे. तर बघा, हा आहे हॉल आहे, खूप मोठा आहे, पण थोडासा कलर खूप डार्क आहे. तर इथं वरती आहे सगळं फर्निचरसारखं केलेलं आहे. तर शोपीस वगैरे ठेवायला. इथं बघा खिडकी आहे, तर छान आहे, मोठा असा हॉल आहे. त्याच्यानंतर इथं जे आहे ते बेसिंग आहे आणि इथं जे आहे ते बाथरूम आहे. बेसिंग आहे, इथं टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेट आहे. आणि पहिले म्हणजे मी पाणी चेक करत असते, तर इथं आहे पाण्याचा नळ, तर पाणी पण आहे. वरती जी आहे ती फायबरची टाकी बसवलेली आहे, पाचशे किंवा हजार लिटरची जी भेटते ना ती टाकी आहे. तर पाण्याचा काही पण प्रॉब्लेम नाही आहे. किचन पण मोठं आहे, किचनला किचन पण मोठं आहे आणि कडापे वगैरे काढलेले आहे, तर भांडी वगैरे ठेवायला. तर किचनला पण खिडकी आहे, वरती एक कडापा आहे. तर छान आहे घर, पण थोडासा कलर मला जास्त डार्क वाटला. आणि हे जे आहे ते आहे बेडरूम. बेडरूमला पण मस्त खिडकी आहे आणि सुंदर अशी गॅलरी पण आहे. आता हे सगळं क्लीन करावं लागेल. तर आताच त्यांनी कलर वगैरे केलेला आहे, गॅलरीला काय केलेलं नाही आहे कलर वगैरे, पण छान आहे. जाळी वगैरे बसवलेली आहे सगळीकडून, पत्रे आहे वरती आणि मोठी आहे गॅलरी, जास्त काही छोटी नाही आहे. त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला, आपलं सगळं सामान इथं ॲडजस्ट होऊन जाईल.
हाय, नमस्कार. तर फायनली आम्हाला घर भेटलेलं आहे आणि खूप छान आहे. तुम्ही तर व्हिडिओ बघितला असेल, छान आहे. आता सगळं घराचं शिफ्टिंग करायचं याचंच टेन्शन आहे आणि एवढं सगळं सामान उचलायचं आहे आता. ते खरी तर आता लई मोठी वेळ आली आहे सगळं उचलायचं. तर मुव्हर्स अँड पॅकर्सवाल्यांना बघितले, पण ते खूप पैसे सांगतात, त्याच्यामुळे बघू आता कोणाला बोलवायचं की असं माणसं वगैरे लावायचे. जेव्हा मी पहिल्यांदा पहिले शिफ्ट केलं होतं, आम्ही पहिले दुसरीकडे राहायचो, तिथून मी जेव्हा शिफ्टिंग केलं होतं तेव्हा माझे भाऊ आला होता, माझा लहाना भाऊ आला होता, नंतर माझ्या चुलत्याचा लहाना मुलगा आला होता, परत लहान्या आत्याचा मोठा मुलगा आलेला होता. असे गावाकडून तिघंजणं आले होते आणि आम्ही आम्ही सगळं दोघं होतो. दादा थोडीफार हेल्प करायचे, पोरीला बघायचे. आणि तेव्हा प्रांजल तर दोन एक दीड वर्षाचीच होती आणि तेव्हा प्रांजल दीड दोन वर्षाचीच होती. आणि आता आम्हाला इथं येऊन सप्टेंबरमध्ये दोन दोन वर्ष झाले असते. आणि आता हे कसं, हे आम्ही ज्या घरात राहतोय ना ते घर सेल झालेले आहे आणि ज्यांनी घेतले ते इथं राहायला येणार आहे. त्यामुळे मग आम्हाला एक तारखेपर्यंत दिले वेळ दिला आहे, तुम्ही तोपर्यंत करू शकतात. खूप घरं बघितली, खूप घरं बघितली, खूप घरं असे फार माझं डोकं हालायला लागलं होतं. त्यामुळे माझं मन नव्हतं लागत व्हिडिओ करायला. सारखं डोक्यात तेच विचार असायचा, कसं घर भेटेल, कुठं भेटेल, तिथं माणसं चांगली असेल का, सोसायटी चांगली असेल का. म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो आणि तिथलं असं मला जास्त गजबजीत नको होतं आणि मोकळं पाहिजे होतं, सोसायटी चांगली पाहिजे होती, माणसं पण चांगली पाहिजे होती. कसं म्हणजे सगळ्या गोष्टी जवळ असेल तर बरं असतं ना. कारण की दिवसभर प्रांजलचे आजोबा आणि पप्पा शॉपला असतात, सकाळी दहाला गेले संध्याकाळी दहाला येतात. बारा तास मी एकटी असते घरामध्ये. तर मला प्रत म्हणजे एरिया चांगला पाहिजे, माणसं चांगली पाहिजे, तिथं क किटकिट नको, सोसायटी चांगली पाहिजे, ह्या गोष्टी मला पाहिजे होत्या. त्याच्यामुळे मी थोडंसं त्यांना म्हणणं, जिथं गेले ना तिथं मी ते म्हणायचे तुला आवडलं का ते बघ पहिले, माझं नको टेन्शन घेऊ, तुला आवडलं असेल ते आपण तिथं जाऊ आपण. आम्ही भरपूर ठिकाणी गेलो, भरपूर घरं बघितली. एका ठिकाणी जर असं घर होतं पूर्ण पत्र्याचं होतं, वरती पूर्ण पत्रा टाकलेलं आणि बारा हजार भाडं द्या म्हणे. मी म्हटलं, मी तर तोंडाला हात लावला, बारा हजार वरती पत्रे आणि खाली ते पण खाली फडची असं होतं. तर असू द्या, ज्याचं घर आहे ते तर बोलणारच आहे आणि जे होणार असतं त्यांचं ते कामच असतं. खरंच आमचे दादा चाळीस वर्षापासून इथं आले, पण एक त्यांनी एक विचार नाही केला की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी मुलासाठी केलं पाहिजे. माझ्या सासूबाई एक्सपायर झाल्या, माझ्या नणंदबाई एक्सपायर झाल्या आणि ते चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापासून पुण्यामध्ये. तेव्हा दोन हजार रुपये गुंठा होता इथं पुण्या पिंपरीमध्ये, पिंपरी आणि काळेवाडी ह्या दोनच ठिकाणी जास्त राहिले ते. तर तेव्हा दोन अडीच हजार रुपये गुंठा होता आणि तेव्हा ते बारा बारा कामगार त्यांच्या हाताखाली होते काम करायचे आणि ते दिवसाला दोन दोन हजार कमवायचे, पण त्यांनी ते सगळं गमावलं. तर काय म्हणतात ना, काय दिवस माणसाचे असे पण येतात, वरती जातं माणूस परत खाली येतो. खाली जे म्हणजे चढ उतार आपल्या आयुष्यामध्ये होत असतो, पण कुठेतरी माणसाने सुधरावं हीच एक अपेक्षा असते. अजून पण त्यांना आम्ही बोलतो तुम्ही सुधरा, तुम्ही असं नका करू, तुम्ही तसं वागा, असं वागा, पण ते काय त्यांना एक सवय झाली त्या गोष्टीची, त्याच्यामुळे ते काय सोडत नाही. आणि असू द्या, पण आता त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय ना, तुम्ही एवढ्या वर्षापासून इथं राहताय. मग हिच्या पप्पाला पण, प्रांजलच्या पप्पांना पण खूप वाईट वाटतं की दादा तुम्ही एवढ्या दिवसापासून इथं राहत होते, तर नको घेऊ ते प्रांजल सोड, एवढ्या दिवसापासून इथं राहत होते, कमीत कमी एखादा गुंठा जरी जागा घेऊन ठेवली असती तर आज आपण त्याच्यावरती खूप छान घर बांधलं असतं, खूप चांगलं घर बांधलं असतं, भाड्याचं टेन्शन नसतं राहिलं. काय होतं माहिती का, भाडं देऊन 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 कितपत देणार ना आपण पण, आणि किती दिवस भाड्याच्या घरात राहणार हे एक चिंता असायची. तर आता बघू, आता पण रेंटनीच घेतलं आहे आम्ही, रेंटनीच आहे आणि आता आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे स्वतः स्वतःचं पण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून हे जे दहा बारा तेरा पंधरा काय जे हजार भाडं जातं ते नको आहे, आपलं कुठंतरी सेविंग व्हावं, हे व्हावं. आणि गावाकडे शेती पण आहे, प्लॉट पण भेटला आहे गावाकडे, पण मग असा विषय आपण जिथं राहतो, जिथं आपण कमवतो तशा तिथं घर करायला पाहिजे. गावाकडे भेटले, गावाकडे राहायला जाऊन तिथं म्हणजे जो बिझनेस आहे आमचा तो व्यवस्थित चालणार नाही असं वाटतं मला, त्याच्यामुळे मग मी गावाकडे नको म्हणते. नाहीतर मग गावाकडे पण जागा आहे, जमीन आहे, शेती आहे, सगळं आहे, असा विषय. आणि कसं जिथं आमचं सेट झालो आहे आम्ही इथं दुकान वगैरे, कस्टमर वगैरे सगळं, तर त्याच्यामुळे इथून सोडून जायची इच्छा नाही होत आणि इथून लांब जास्त लांबच्या एरियात पण जायला नको वाटतं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता चालू आहे. तर बघू आता कसं होतं काय होतं. आता हे सगळं शिफ्ट करायचं आणि आता उद्यापासून तर मला सगळं आवरावर करायची, घरातले डबे वगैरे जे वापरत नाही तर ते सगळे मी एकात एक घासून एकात एक भरून ठेवणार आहे आणि पेपर वगैरे व्यवस्थित पॅक करणार आहे. तर थोडं थोडं करावं लागणार आहे आता मला सुरुवात, कारण की आता राहिले पंधरा दिवस, तीस तारखेचा तर महिना नाही आहे, आज चौदा तारीख, उद्या पंधरा तारीख, तर आता राहिले फक्त चौदा दिवस, अठ्ठावीस दिवसाचा एकोणतीस दिवसाचा महिना आहे, पंधरा दिवस राहिलेत. आता फटाफट ते कामं करावं लागेल. आता घर तर भेटले, फक्त आता हे सामान इथपर्यंत पोचवायचं, इथून उचलायचं, इथून पॅक करायचं, तिथं न्यायचं, गाडीत टाकायचं, गाडीतून उतरायचं, घरात टाकायचं, घरातून उतरायचं, परत सेट करायचं. यामध्ये आमचे चौदा पंधरा दिवस, आठ दहा दिवस तर सेट व्हायला निघून जाणार. आणि तिथं सेट घरामध्ये सेट व्हायला तर चार पाच महिने निघून जातात, तिथलं सवय व्हायला, तिथले सगळे माणसे ॲडजस्ट करायला, सगळ्या अशा काही गोष्टी असतात. तर काय करणार ना, एक दुःख या गोष्टीचं वाटतं की काहीतरी स्वतःचं पाहिजे.
स्वतःचं घर पाहिजे फक्त, दुसरं काही नको. राहायला घर असलं ना बाकी सगळ्या गोष्टी होतात. एखाद्या दिवस घरात काही नसलं तर ते माणूस आपण ॲडजस्ट करतो, पण असे रेंटनी हजार म्हणजे दहा हजार बारा हजार जे आपण देतो ना त्याचं दुःख खूप वाटतं. म्हणजे आपण महिन्याभर कमवायचं आणि दुसऱ्याला देऊन टाकायचं, त्याचं मला लय असं दुःख वाटतं. त्यामुळे मला स्वतःचं घर करायचं आहे आणि ते मी करणार आहे. फक्त तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असू द्या आणि स्वामींचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. तर स्वामी महाराजांना एकच विनंती आहे की लवकर लवकर माझं घर होऊ द्या स्वतःचं आणि लवकर लवकर आपण मस्त मोठं स्वामींचं मन म्हणजे देवघर बनवूया, स्वामींची मोठी मूर्ती आणूया. खूप छान असं सगळे स्वप्न आहे, ते स्वप्न सत्यात उतरायला थोडा वेळ लागेल पण आपण नक्की करणार आहे आणि सगळं हळूहळू होईल सगळ्या गोष्टी, फक्त कुठेतरी काहीतरी वेळ लागतो अशा गोष्टी आहे. आता सगळं काहीतरी स्वतःलाच कमवायचं आहे, असं नाही आहे की पहिले पहिल्या पिढीने काहीतरी कमवून ठेवलं आहे आणि मग त्याच्यावरती आपण आयतं बसून सगळ्या गोष्टी करायच्या, अशा काही गोष्टी नाही ना. जसं आपण म्हणतो ना घर बांधायचं आहे, घर बांधायचे आपल्या पाहिजे, आपल्याला पाया वगैरे सगळा भक्कम पाहिजे असतो, तशाच गोष्टी आहे. आता सगळ्या गोष्टी म्हणजे रुपया रुपया गोळा करून जमा करून मग आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. असं नाही आहे की जास्त पैसा अडका पहिल्या जमान्याचा आहे मग त्याच्यावरती आहे किंवा वावर विकलेले जमीन विकायची मग त्याच्यावर आपण घर बांधायचं, असं पण नाही आहे. त्यामुळे आपण स्वतःच्या कमाईनं सगळ्या गोष्टी करणार आहे, त्याच्यावर तर आनंद आहे, फक्त वेळ द्यावा लागणार आहे एवढंच एक गोष्ट आहे. तर चला जाऊ द्या, वेळ देऊ, आपला अख्खा आयुष्य बाकी आहे. आता तरी कुठेतरी संसाराला सुरुवात झाली आहे, पाच सहा वर्षे लग्नाला झाली आहे, तर हळूहळू या सगळ्या गोष्टी होणारच आहे. आणि तुम्ही पण असंच माझ्या ब्लॉगला कंटिन्यू करा, तुम्हाला पण मी पुढं कसं कसं जाणार आहे, कसं कसं काय काय करणार हे तुम्हाला बघायला तर भेटणारच आहे. आणि इतक्या दिवस आठ दहा दिवस ब्लॉग येत नव्हते, याचं कारणच हेच होतं की आम्ही सारखं वन वन भटकत होतो, घर बघत होतो कुठं भेटेल काय भेटेल, त्यामुळे मूड नव्हता राहिलेला. आता असं झालं आहे थोडी मनाला शांती भेटली आणि जवळच स्वामी आपले आहे, मंदिर पण आहे घराजवळ स्वामींचं, त्याच्यामुळे आता अजून भारी वाटतंय की स्वामींनी स्वामींजवळ घर दाखवलं आहे, स्वामींजवळ घर आहे, ही एक स्वामींची खूप प्रार्थना आहे. आणि काल ॲक्च्युली एक स्वामींचं म्हणजे अनुभव की आम्ही ना घर बघायला गेलो, घर बघितलं, ते मालक येणार होते संध्याकाळी, तर असं वाटायचं की छान आहे घर, हे घर भेटायला पाहिजे आपल्याला असं वाटायचं. मग प्रांजलजी बाबा बोलले चल आपण ना स्वामींकडं मंदिरात केंद्रात जाऊ. मग केंद्रात गेलो, मग स्वामींना मुजरा केला, नतमस्तक झाले. स्वामींना म्हटलं स्वामी मी जे घर बघून आले ते छान आहे आणि तुम्ही जवळ आहे माझ्या, त्याच्यामुळे मला कशाची भीती वाटत नाही स्वामी, तर ते घर भेटलं तर माझ्यासाठी खूप चांगलं होईल. तर असं बोलले, मुजरा केला, घरी आलो आणि परत त्यांचा फोन आला की आम्ही जे ओनर आहे त्यांचा फोन आला की आम्ही आलेलो आहे घराकडे, तुम्ही या घर बघायला, म्हणजे बोलन बोलणं वगैरे करायला व्यवस्थित कसं आहे काय आहे, किती देणार काय देणार. मग आम्ही गेलो तर ते पण व्यवस्थित झालं, सगळं डन झालं. एक मनाला असं वाटलं की स्वामींजवळ जाणारा प्रत्येक व्यक्ती जर मनापासून जर गेला ना तर स्वामी खरंच ते ऐकतात आणि आपल्या इच्छा पण पूर्ण करतात. मी स्वामींकडे जे जे मागितलं ते ते मला स्वामींनी आजतापर्यंत दिलेलं आहे आणि स्वामींवरती माझी खूप भक्ती आहे. तसंच तुमची पण, तुम्ही पण भक्ती करा स्वामींची, तुमचे पण सगळे पूर्ण स्वप्न पूर्ण होतील. तर बाकी काही नाही, चला बोलत बसलं तर खूप मोठा विषय असतो, खूप मोठ्या गप्पा असतात, पण एवढा एवढं तुम्हाला सांगू शकत नाही ना पूर्ण पूर्ण दिवसाची हिस्ट्री किंवा पूर्ण हे सात आठ मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्याच्यामध्ये किती बोलायचं किती काय नाही. तर चला आता आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील आणि उद्यापासून आपले सगळे आता घरातली पॅकिंग चालू होणार आहे, एक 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 घासायचं भरायचं. तर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप सारा आशीर्वाद द्या, खूप सारं प्रेम द्या आणि असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.